हे बघा, सगळे लाडू आहेत ना असे बनवून घेतलेले आहेत आणि बघू शकता एकही लाडू असा बचका झालेला नाहीये. जर तुमचं तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट असेल ना तर लाडू आहेत ना न रेलणारे तयार होतात. आता हा लाडू कसा झालाय तो सुद्धा दाखवते. तर लाडू ना लाडू ना आपण एक तोडून सुद्धा बघूया. अगदी पेढ्यासारखे हे लाडू झालेले आहेत, अजिबात टाळ्याला चिकटणार नाहीये. आणि यामध्ये आपण थोडीशी हळद घातली होती ना, त्याच्यामुळे रंग बघू शकताय, रंग अगदी सुरेख आलेला आहे या लाडवांना. बघा, परफेक्ट असे हे लाडू झालेले आहेत. ऑर्डरसाठी जर म्हणाल ना तर हे अर्धा किलोच्या प्रमाणात लाडू करून तयार होतात. तुम्ही सुद्धा आहे ना या पद्धतीने अर्धा किलोच्या प्रमाणात अगदी सहजपणे हे लाडू घरी बनवू शकता. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. रेसिपी आहे ना खूप भारी आहे आणि झटकीपट तयार होणारी आहे. शंभर टक्के ही रेसिपी अजिबात चुकणारी नाहीये, पटकन आणि सहज समजणारी आहे. रेसिपी जर आवडली असेल ना तर रेसिपीला आहे ना एक लाईक नक्की करा. तर साहित्य काय घेतले ते दाखवते. तर इथं बघा, सुरुवातीलाच मी बेसन घेतलेले आणि बेसन हे व्यवस्थित असं मोजून घ्यायचे, हलकसं दाबून घ्यायचे. तर बेसन कसं असावं तर अगदी बारीक दळलेलं असावं. घरातलं बेसन दळलेलं असेल तरी सुद्धा चालू शकतं. इथं तीन ते चार चमचे मी बारीक रवा घेतलाय. तर हा झिरो साईजचा रवा घ्यायचा आहे, अगदी जाडा रवा घ्यायचा नाहीये. झिरो साईजचा रवा घेतला तर हे लाडू आहेत ना अगदी दाणेदार होतात, टाळ्याला अजिबात चिटकत नाही. तर वन बाय थर्ड कप इथं मी घेतलंय तूप आणि हे तूप आहे ना घरचंच तूप आहे, जे तुम्हाला थोडंसं पांढरसर दिसत असेल बघा, थोडंसं झूम करून दाखवते. अगदी काटोकाट असं भरून घेतलेलं आहे आणि एवढं प्रमाण अगदी परफेक्ट होतं, अजिबात तूप कमी पडत नाही किंवा अगदी जास्त सुद्धा होत नाही. तर सुरुवात करूया. तर कढई गरम करायला ठेवली आहे मी, त्यामध्ये ना आपल्याला हे एक चमचा तूप घालून घ्यायचंय. सुरुवातीला एकच चमचा घालायचा आहे, हा छोटा चमचा असल्यामुळे ना दोन चमचे घातलेले आहेत. यामध्ये ना रवा घालून घ्यायचा आहे आपल्याला. तर रवा बघा अगदी लो हीटवर चांगला भाजून घ्यायचा आहे, याचा रंग अजिबात चेंज करून द्यायचा नाहीये. आणि खरं सांगते, यंदाची दिवाळी जर तुम्ही या प्रमाणात बनवली ना तर तुमची दिवाळी अजिबात फसणार नाही, इतकी गॅरंटी देते मी तुम्हाला. तर बऱ्याचदा आहे ना आपण बेसनचे जेव्हा लाडू बनवतो तर ते लाडू टाळ्याला चिकटतात आणि तोंडामध्ये रेंगाळले जातात. पण या पद्धतीने तुम्ही जर लाडू बनवले ना तर तुमचे लाडू अजिबात रेंगाळणार नाहीत, टाळ्याला चिकटणार सुद्धा नाहीत. तर रवा आहे ना बघा छान असा खमंग सुवास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, पण डाग अजिबात पडू द्यायचा नाहीये याला. तर बघा रवा आहे ना जसं जसं भाजला जातो की नाही तसा तसा बघा तूप सोडायला सुरुवात होते. तर आपण जे पोहे खायचे जे चमचे होते ते दोन चमचे मी घातले होते, पण माझा चमचा जो होता तो छोटा होता म्हणून दोन चमचे घातले. खरं तर एकाच चमच्यावर हा रवा चांगला खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आणि बघा हलकासा यातनं सुगंध यायला सुरुवात झाली की मग आपल्याला लगेचच यामध्ये बेसन घालून घ्यायचंय. आणि बेसन सुद्धा आहे ना हलकसं असं भाजून घ्यायचंय, पण यातनं सुगंध आला पाहिजे. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की बेसन किती वेळ भाजायचं, तर आहे ना बघा घड्याळावर आहे ना टाइम लावून ठेवायचा. तर कुणाला पंचवीस मिनिटं सुद्धा लागू शकतात, कुणाला अर्धा तास सुद्धा लागू शकतो, कारण बेसन व्यवस्थित असं भाजलं गेलं पाहिजे, त्यातनं सुगंध यायला सुरुवात झाली पाहिजे. आता या स्टेजवर आहे ना आपल्याला परत यामध्ये तूप घालून घ्यायचंय. तर बघा सगळं तूप नाही घातलेलं, यातलं थोडंसं ठेवलेलं आहे मी. आणि हे परत एकदा छान असं भाजून घ्यायचंय. तर बघा रवा जसा जसा आहे ना भाजायला सुरुवात होती ना तसं तसं बघा तूप सगळं असं शोषून घेतलंय. आता रवा जोपर्यंत आहे ना तूप सोडत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचंय. तर काही जणांना कळत नाही की बेसन किती वेळ भाजत बसायचं, तर हे त्यामागचं एक लॉजिक आहे. जोपर्यंत तूप सोडत नाही ना तोपर्यंत भाजत राहायचं. आणि जे मी जे तूप घेतलं होतं ना ते सगळं घालून घेतलं बघा, तेवढंच तूप अगदी पुरेसं झालंय. आता ह्या एवढ्या तुपामध्ये ना हे लाडू आरामात तयार होतात. जर जास्त तूप घातलं ना तर ते लाडू आहेत ना टाळ्याला चिकटले जातात, त्यासाठी परफेक्ट प्रमाणामध्येच आपल्याला तूप घालायचंय. आणि बघा मी अजिबात कुठेही थांबलेली नाहीये, तर सुरुवातीपासून आहे ना आतापर्यंत बरोबर पाच मिनिटं झालेली आहेत हा रवा आणि बेसन भाजत असताना असतानाचा वेळ, बरोबर का. तर अजून आपल्याला दहा पंधरा मिनिटं अजून भाजून घ्यायचंय. तर तुम्हाला दाखवणारच आहे मी, त्यासाठी आहे ना व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. तर हे बघा जसं जसं आहे ना बेसन भाजलं जातं ना तसं तसं बघा तूप सोडायला सुरुवात होते.
आणि बेसनामधून आहे ना खमंग असा सुवास यायला सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण तूप आहे ना ते सोडलंय बरं का. आता यामध्ये ना अगदी किंचित घालायची आपल्याला, यातली पण अगदी किंचित अशी हळद घालायची. त्याने आहे ना बेसनाला बेसनाच्या लाडवांना रंग चांगला येतो, सुरेख असा रंग येतो. अगदी पातळसर असं हे मिश्रण झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल तूप जास्त झाले की काय, अजिबात नाही झालेलं, परफेक्ट असं हे तुपाचं प्रमाण आहे. आणि तुपाचं प्रमाण आहे ना थोडंसं कमी जास्त लागू शकतं, कुणाला जास्त लागू शकतं. जर तुमचं घरचं बेसन असेल ना तर तूप थोडं कमी लागू शकतं आणि जर विकतचं असेल ना तर तूप थोडंसं जास्त लागू शकतं. हे छान असं आहे ना पातळसर झालेलं आहे. आता यामध्ये ना एक महत्त्वाचा जिन्नस घालायचा आहे, त्याच्यामुळे ना हे लाडू अजून दाणेदार होतील. तर बघा बस बेसनाचा रंग आहे ना अजिबात चेंज झालेला नाहीये, पण खमंग असा सुवास येतोय. आता यामध्ये ना एक महत्त्वाचा जिन्नस घालूया. तर इथं बघा मी दोन ते तीन चमचे दूध घेतलेले आणि हे दूध आहे ना आपल्याला अगदी थोडं थोडं घालायचं. याच्यामुळे काय होतं ना पीठ छान असं फुगलं जातं आणि त्याला मस्त असं सुवास सुद्धा येतो लाडवांना. तर बघा आता गॅसची फ्लेम आहे ना ही पूर्ण बंद करून टाकणार आहे आणि हे पीठ असंच यामध्ये ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये जो रवा घातला होता ना आपण तो सुद्धा आहे ना छान असा फुगला जातो. आता हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेते. आता हे मिश्रण आहे ना पूर्ण असं थंड करून घ्यायचं, पसरून घ्यायचं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित असं पसरलं जाईल आणि थंड होईल. एक पाच मिनिटाची वाट बघूया आणि हे चांगलं व्यवस्थित असं थंड करून घेऊया. हे बघा मिश्रण पूर्णपणे असं थंड झालेले आणि जेवढं पण तूप घातलं होतं ना ते पूर्ण असं आळून घेतलेलं आहे. तर तर मिश्रण बघा हलकं कोमट सुद्धा नको. जर हलकं कोमट असेल ना तर साखर जी आपण घातलेली असते पिठी साखर ती लवकर वितळली जाईल. आणि साखरेचं प्रमाण किती घ्यायचं तर बघा दीड वाटी इथं मी बेसन घेतलं होतं तर त्याच वाटीनं मोजून इथं एक कप पिठी साखर घ्यायची आहे. आणि ही पिठी साखर जी असते ना ती घरातच दळलेली आहे. जर तुम्ही बाहेरची विकत आणणार असाल ना ती घेतली तरी सुद्धा चालू शकते. किंवा बाहेर बघा शुगर फ्री शुगर शुगर फ्री जी असते ना साखर, ती सुद्धा मिळते, ती सुद्धा तुम्ही या लाडवामध्ये घालू शकता. नाहीतर मग गूळ पावडर सुद्धा घालू शकता, त्याच्याने सुद्धा ना हे लाडू मस्त असे पौष्टिक होतात आणि तितकेच खमंग सुद्धा लागतात. आता आहे ना यामध्ये थोडीशी वेलची आणि जायफळाची पूड घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट सुद्धा घालू शकता साखर मिक्स करत असताना. आणि बघू शकताय याला आहे ना एक छान असं बाइंडिंग आलेलं आहे आणि हे लाडू आहेत ना मस्त असे चकाकीदार होतात. तर त्याच्यासाठी बेसन जे आहे ना ते परफेक्ट असं भाजणं गरजेचं आहे, नाहीतर मग आहे ना लाडू जे लाडू आपण खातो ना त्या लाडवातनं कच्चा कच्चा असा बेसनचा वास येतो. किंवा काही वेळेला आपण आहे ना यामध्ये जर जाड रवा जरी घातला ना तरी ते लाडू बघा खाताना कचकच लागतात. आणि या अगदी छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुमच्यासाठी आहेत आणि या टिप्स जर तुम्ही आहे ना लक्षात ठेवून हे लाडू बनवले ना अजिबात तुमचे लाडू फसणार नाहीत, इतके परफेक्ट होतात. आणि बघू शकताय मी अगदी पटकन याचा लाडू वळतीये आणि याला ना हलकीशी चकाकी सुद्धा आलेली आहे. तर याच पद्धतीने आहे ना मी सगळे लाडू असे वळवून घेणार आहे. आणि जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही याच्यावरती काजूचे, पिस्त्याचे कतरण ठेवू शकता. तर बघा सगळे लाडू इथं मी असे करून घेतलेले आहेत आणि लाडू अगदी एकसारखे असे झालेले आहेत. एकही लाडू असा बसका झालेला नाहीये किंवा यामध्ये तूप सुद्धा जास्त झालेलं नाहीये. परफेक्ट रेसिपी आहे आणि सहज कोणालाही पटकन जमणारी आहे. नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ.